आताच्या उद्याच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या पक्षाने जो आम्हाला आदेश दिला की आपल्या सगळ्या लोकांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचित करा, त्यांना बरोबर घेऊन एक बैठक घ्या लावा, जेणेकरून उद्याच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, काही ग्रामपंचायती द्या, नगर परिषद, नगरपंचायत द्या, महानगरपालिका द्या, या निवडणुकी संदर्भामध्ये आपल्या पक्षातली जास्तीत जास्त लोकांनी काम करून जास्तीत जास्त आपली ताकद निर्माण करा. मी आता बोलल्याप्रमाणे की आपण ताकद निर्माण करून ठेवूया, वरिष्ठ जे सांगतील त्या पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. कारण आजच्याच पेपरमध्ये स्टेटमेंट आहे की कालच्या जी बैठक झाली तिन्ही पक्षांची मिळून, त्या बैठकीमध्ये सर्वांनी सांगितलं की ह्या सगळ्या निवडणुका आपण महायुतीमधून या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहोत. त्या पद्धतीने आम्ही आमची तयारी सुरू केलेली.
महायुतीच्या माध्यम महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना मग इथं काय अ, पंढरपूर शहरात गटातटाचं राजकारण जास्त आहे, परिवाराचं राजकारण जास्त आहे, याला सामोरं कशा पद्धतीने जाणार?
महायुतीमध्ये निवडणूक लढवत असताना इथलं गटातटाचं राजकारण असेल, परिवाराचं राजकारण असेल, याच्या संदर्भाचा निर्णय पक्षप्रमुख घेतील ना, कारण तिन्ही पक्षाचे पक्षप्रमुख बसून त्याच्यावरती निर्णय घेतील. कुठला परिवार कोणाकडे आहे, कुठला परिवार कोणीकडे आहे, त्या परिवाराचा सुद्धा विचार करूनच आपल्या पक्षामध्ये जास्तीत जास्त सगळ्यांची समान वाटप कसं होईल अशा पद्धतीचे ते निर्णय करतील.
अक्कलकोटचे माजी आमदार, माजी मंत्री सखाराम म्हेत्रे यांचा मोठा शिवसेनेत प्रवेश झाला. मंगळवेढ्याचे माजी आमदार जयवंत यांचाही प्रवेश झाला. या पक्षप्रवेशांमध्ये जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साह असतानाच अंतर्गत गटबाजीचं काही ठिकाणी प्रदर्शन होत आहे. अशा वेळी मनोधैर्य खचते का कार्यकर्त्यांचं? अशा वेळी तुम्ही काय म्हणाल?
जरी बाहेरून आलेले पक्षप्रमुख प्रवेश ज्यांनी नवीन केलेला असेल, ते नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्यामुळे शिवसेनेची ताकद निश्चित वाढलेली आहेच, त्यात दुमतच नाही. परंतु त्याचा सुद्धा शिवसेनेच्या उद्याच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल आणि निश्चितपणे जे जुने कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ज्यांना इच्छा आहे, त्यांची सुद्धा इच्छा पक्षप्रमुख जाणून घेतील आणि आलेल्या लोकांना संधी देऊन आपल्या सुद्धा जुन्या कार्यकर्त्यांना किंवा ज्यांची इच्छा किंवा ज्यांची ऐपत आहे किंवा जे ज्यांच्या पाठीमागं लोकांचा जास्त रेट आहे, जास्त बहुमत आहे, अशा सुद्धा संधी निश्चितपणे शिंदेसाहेब देतील.
आता ज्या
सोलापूर जिल्हा जिल्हा भाजपने वेगळा आहे असं एक विधान या ठिकाणी केलं गेलं आहे. सोलापूर जिल्हा भाजप रडू पाहताय असं एक विधान या ठिकाणी केलं गेलेलं आहे. ज्येष्ठ नेत्यांनी. जिल्ह्यामध्ये शिवसेनेवर अन्याय होतो, शिवसैनिकांच्या कामामध्ये कोंडी होते अशी एक भावना आहे. अशा वेळेला काय भूमिका?
अशा वेळी ही भूमिका दूर करण्यासाठी आणि शिवसेनेची ताकद त्यांच्या बरोबरीनं वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही ताकद वाढवल्यानंतर, शिवसेनेची ताकद दिसल्यानंतर जर समसमान ताकद झाली तर निश्चितपणे आम्हाला त्या पद्धतीनं आमच्या पद्धतीचा वाटा आम्हाला मिळेल.
भविष्यामध्ये पंढरपूर नगरपालिका या महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जातील या आणि त्यात शिवसेना शिंदे गटाला स्थान मिळेल.
आताच आपल्या पत्रकार महोदयांनी मला प्रश्न केला की इथे गटातटाचं राजकारण आहे, परिवाराचं राजकारण आहे आणि इथे राजकारण असताना उद्याच्या पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवत असताना शिवसेनेला वाटा कमी हा तुमचा प्रश्न आहे, परंतु ती ताकद आम्ही निर्माण केला तर आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या जागा मागणार. म्हणजे आम्हाला ज्या आमची ताकद ज्या ज्या वॉर्डामध्ये आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे वॉर्ड तयार करू त्या त्या वॉर्डासाठी आम्ही निश्चितपणे ती जागा हक्कानं मागून घेणार.
माळशिरस तालुक्यामध्ये शिवसेना विस्तारासाठी तुम्हाला विशेष बैठकीची मागणी करण्यात आलेली आहे. माळशिरस तालुक्यातील काही पदाधिकारी या ठिकाणी होते, या ठिकाणी शिवसैनिकांवर अन्याय होतोय अशी एक भावना व्यक्त केली गेली.
मी
अशा वेळी तुम्ही काय बैठक घेऊन त्या ठिकाणी काय
ही बैठक घेऊन आता मी प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही बैठक लावतो, त्या बैठकीमध्ये सगळ्या तिथल्या पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं मत जाणून घेऊन जास्तीत जास्त शिवसेनेची ताकद असेल आणि त्या ठिकाणी अन्याय होणार नाही, युतीच्या माध्यमातून असेल तर निश्चित होणार नाही, त्यामध्ये तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना विनंती करू की आपल्या कार्यकर्त्यावरती इथं अन्याय होतोय तो दूर करण्यासाठी आपण त्यातून मार्ग काढा आणि जो अन्याय होतो तो थांबवा.
आतापर्यंत पंढरपूर नगरपालिकेवर परिचारकांचं एक हाती वर्चस्व आहे. पस्तीस वर्ष त्यांच्याकडे नगरपालिका राहिलेली आहे. महायुती जरी केली किंवा मित्रपक्ष जरी म्हटलं तरी जवळपास ते चार ते पाच जागेवर ते त्यांना शांत बसवतात. मग तुम्ही काय अशी ठाम भूमिका राहणार आहे का, काय वेगळा निर्णय घेणार आहे?
आतापर्यंत जे झालं ते पाठीमागचा इतिहास झाला, इथून पुढे जे आता सुरू होईल तीन नेते एकत्र बसून जे निर्णय करतील त्या निर्णयानुसार निर्णय होईल.
आज बरेचसे पदाधिकारी, काही शिवसेनेचे इथे प्रमुख पदाधिकारी नाही आहेत मिटिंगला, याच्या संदर्भात उलट सुलट चर्चा चालू आहे, या संदर्भात काय सांगा?
बरेचसे पदाधिकारी म्हणजे कुठले पदाधिकारी या ठिकाणी ज्या पंढरपूर विभागामध्ये मी जिल्हा प्रमुख आहेत, दोन जिल्हा प्रमुख आणि तीन जिल्हा प्रमुख तिकडे सोलापूर विभागामध्ये आहे, दोन जिल्हा प्रमुख त्यांना सुद्धा निरोप दिलेला आहे, पण त्यांना काही काम असेल म्हणून ते आले नाही, पण बरेचसे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख हे सगळे पदाधिकारी इथं आलेले आहेत. आणि ह्या जे चर्चा करतात किंवा तिथं आपल्या माध्यमातून चर्चा होते, ह्या चर्चा कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि गटातटाचं राजकारण शिवसेनेमध्ये नाही होणार नाही आणि या एकत्रित म्हणून आम्ही उद्याच्या निवडणुकीला सगळेजण सामोरं जाऊ हा संदेश त्याच्या मिटिंगमधून गेलेला आहे.
पुढची मीटिंग तुम्ही आता लावणार आहात, त्यावेळेस या जे आले नाहीत त्यांना काही बोलवून काय चर्चा
यावेळेसही सगळ्यांना निरोप केलेले आहेत, त्यांची काय अडचण असेल तर त्यांना आता उद्याच्या आमदारांच्या मिटिंगामध्ये आम्ही सगळ्यांना निरोप देतो, ते सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना उद्याच्या निवडणूक आम्ही सगळे एकत्रित सामोरं जाणार आहोत.
हो सर, बीजेपीनं जिल्हा गिळला असं म्हणून तुम्ही मध्यंतरी नाराजी व्यक्त केली होती, मग आता केले होते भाषणादरम्यान, मग हे असंच पुढे चालणार?
नाराजी व्यक्त केली नाही, त्यांनी ताकद त्यांची वाढवली, त्या पद्धतीने आपल्या शिवसेनेची ताकद वाढवा.
जसं त्यांनी ताकद वाढून त्यांनी जिल्ह्यावरती पूर्ण कब्जा करण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीने शिवसेनेने ताकद वाढवून त्यांच्या बरोबरीला जाऊन उभा राहू.
आता ज्या पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही अ, सावंत कुटुंब पुढे येत आहात, तसंच अनिल सावंत हे देखील राष्ट्रवादीच्या माध्यमातून नगरपालिका लढवणार आहेत पंढरपूरची. मग पुन्हा एकदा कुठेतरी काका पुतणे समोर येतील असं?
काका पुतण्याचं राजकारण महाराष्ट्राला सगळ्यांना माहिती आहे, कारण ते आमच्या एकट्या सावंतांच्याच घरात नाही, अनेक घराण्यामध्ये स- काका पुतण्याचं राजकारण चालू आहे. जसं त्यांचं होईल तसं आमचं बी होईल.